ट्रॅकवर परिवर्तन झालंय. गोलंदाजी करण्याकरता गोलंदाज Manoj जो गोलंदाजीच्या ट्रॅकवर आहे. इथे मात्र चांगला बॉल मनोजचा जाऊन पायावर लागला. एकही धाव आतापर्यंत धावफलकावर लागत नाहीये. शांतता ती प्रस्थापित केली आहे. फलंदाजांना पुरतं बांधून ठेवलंय, अडकवून ठेवलंय. इथे कुठेही मोठे फटके खेळण्याची संधी दिली जात नाही आणि त्यामुळे धावसंख्या जर आपण पाहिली तर ती पूर्णपणे सीमित आहे. पहिला बॉल इथे डॉटच्या स्वरूपाने गोलंदाज Manoj कडनं. Manoj पुन्हा एकदा आपल्या गोलंदाजीच्या ट्रॅकवर गोलंदाजी करण्याकरता सज्ज होतोय. समोर डावखुरे हातानं फलंदाज, चांगला बॉल इथे आपल्याला पाहायला मिळाला. आणखी एक बॉल तिथे निर्धावच्या स्वरूपानं तो लिहिला जाईल. दोन चेंडूचा खेळ आतापर्यंत कंप्लीट झालाय.
बॅट्समन कोण आहेत दोघं? स्ट्राईकला पिंटू नाव टाकता का? चिंता पण नको टाकू, पिंटू टाक, पिंटू टाक, कारण आधीची मॅचला 50 मारली आणि पिंटू लिहिलाय.
पिंटू आहे मैदानाच्या आतमध्ये डावखुरे हातानं फलंदाजी करत असताना आणि साथीनं जर आपण पाहिलं तर
सागर आहे ना तो नॉन स्ट्राईकचा, त्याचं नाव टाकलं.
सागर जो मैदानाच्या आतमध्ये आहे. मात्र सध्या फलंदाजांना कुठलीही संधी नाहीये. बोलबाला आहे गोलंदाजीचा. आज पहिल्या मॅचमध्ये धावसंख्येची लयलूट जरूर झाली, मात्र त्यानंतर जर आपण पाहिलं तर धावसंख्येला पूर्णपणे लगाम लावली गेली आहे. कुठल्याही फलंदाजाला मोकळीक दिली जात नाही. 9 बॉल झालेत, धावसंख्या 0 या आकड्यावर आहे. ती पुढे सरकायला तयार नाहीये. ती पहिली एक रन धावफलकावर कोण लावेल हा प्रश्न आहे. इथे हा बॉल पुन्हा एकदा डॉट. 10 बॉल डॉट आहेत. 10 बॉल मध्ये एकही रन धावफलकावर आतापर्यंत फलंदाजांना लावता आलेली नाहीये. क्वालिफायर मॅच आहे, जो जिंकेल तो सुपर 8 मध्ये जाऊन पोहोचेल. पुढचा बॉल आपल्या गोलंदाजीच्या ट्रॅकमध्ये गोलंदाजी करण्याकरता गोलंदाज सज्ज होत असताना पाहायला मिळतोय. इथे चांगला चेंडू आहे, हाही बॉल डॉट आहे. 11वा निर्धाव चेंडू, सलग 11 निर्धाव चेंडू या मॅच मध्ये आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळाले. रेकॉर्ड असेल पेठ तालुक्याच्या आतापर्यंतच्या टेनिस बॉल क्रिकेटच्या इतिहासातला हा सर्वात मोठा रेकॉर्ड असेल, जिथे 11 सलग निर्धाव चेंडू आलेत, तेही डावाच्या सुरुवातीचे. इथे मेडन षटक क्रमांक 2 पाहायला मिळेल का? षटक क्रमांक दुसरंही निर्धाव असेल का? हा मोठा प्रश्न इथे निर्माण झालाय. आणि तोही बॉल इथे जर पाहिला तर निर्धाव, म्हणजे पहिली 2 षटकं मेडन आली आहेत.